किल्ले राजगड येथे पाली दरवाजा सदर पद्मावती माता मंदिर असा ढोल ताशांच्या गजरात निघालेला छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पालखी सोहळा, मर्दानी खेळ, छत्रपती शिवरायांचा जयघोष अशा उत्साही वातावरणात आग्र्याहून सुटका स्मृतिदिन किल्ले राजगड पाल खुर्द येथील खंडोबाचा माळ व गडावरती थाटात साजरा करण्यात आला आहे. पुणे महानगरपालिका आणि श्री शिवाजी राजगड स्मारक मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने तीनशे सत्त्याण्णव्या आग्र्याहून सुटका स्मृतिदिनानिमित्त किल्ले राजगड उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. वंश परंपरेने किल्लेदार सूर्यकांत भोसले यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण व पद्मावती देवीचे पूजन झाले. पाल दरवाजावर पालखीचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी पुणे महानगरपालिका उपायुक्त माधव जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पठारे, संजय दापोडीकर, अजित काळे, अनिरुद्ध हळंदे, सुनील वालगुडे, संपत चरवड, समीर रुपदे, सतीश सोरटे, सुरेश परदेशी व शिवप्रेमी उपस्थित होते. जिल्हा चिकित्सक ग्रामीण रुग्णालय पुणे यांनी प्रथमोपचार सेवा व रुग्णवाहिका सेवा दिली. पुणे महानगरपालिका सायकल क्लब यामध्ये उत्साहाने सहभागी झाला होता. पालखीचे आकर्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत रवी रोकडे, छत्रपती संभाजी महाराजांच्या बाल वेशभूषेत राजवीर पायगुडे तसेच मंदार राजवाडे, विकास रोकडे हे मावळ्यांच्या वेशभूषेत होते. उत्सवाच्या पूर्वसंध्येला किल्ले राजगड खंडोबा माळावर पालगाव येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हंडे महाराज यांच्या मठात मासाहेब जिजाऊ यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून खंडोबा माळावर शिवपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी वेल्हा पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पठारे यांच्या हस्ते शिवपूजन करण्यात आले. वसंतराव प्रसादे, सूर्यकांत भोसले, संजय दापोडीकर, अरविंद महाराज, रोहिदास हंडे महाराज, इंदुबाई बापू शिर्के, बाळकृष्ण महाराज दसवडकर, हरिभक्तीपरायण दिनकर वालगुडे, नाना शिर्के, अंकुश कुळे, अनंता रेणुसे, विठ्ठल दर्डिगे, दशरथ भोसले, प्रकाश भोसले, नवनाथ दर्डिगे, रामभाऊ दर्डिगे, पांडुरंग दर्डिगे, रामचंद्र पोळ, शिवाजीराव पोळेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सायली गोडबोले जोशी यांनी राजमाता जिजाऊ नाट्याविष्कार सादर केला. आग्र्याहून सुटका याविषयी व्याख्यात्यांची व्याख्याने झाली. यावेळी माधव जगताप, रणजित पठारे यांनी गडावरील सुधारणा, सुविधा व सुरक्षा याबाबत आढावा घेतला. राजगडावरील पुणे महानगरपालिका यांच्या मदतीने पुनर्बांधणी करण्यात आलेल्या सदरेचा लवकर लोकार्पण सोहळा करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले.